एकीकडे लोकसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत आणि त्या दृष्टीनं सर्वच पक्ष, राजकीय पक्ष हे तयारीला लागलेले आहेत. प्रत्येक मतदारसंघात चाचपणी सुरू झालेली आहे. महायुतीचं जे सरकार आहे या महायुतीच्या घटक पक्षांमध्ये सुद्धा जागा वाटपांसंदर्भात कायम अजून तरी बैठका सुरू आहेत, कारण अजूनही या महायुतीच्या जे पक्ष आहेत महायुतीतले त्या पक्षांचा जागा वाटपांचा जो फॉर्म्युला आहे किंवा तो जो तिढा आहे तो अद्याप तरी सुटलेला नाहीये आणि त्यासाठी दिल्लीवारी होताना पाहायला मिळते. महायुतीच्या पक्षातल्या प्रमुख नेत्यांची दिल्लीवारी होताना आता दुसरी महत्त्वाची बातमी समोर आली आहे, ती म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे सुद्धा काल म्हणजे सोमवारी अचानक दिल्लीला गेले आणि दिल्लीतल्या भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी राज ठाकरे यांची महत्त्वाची बैठक पार पडत आहे असं समजलं आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात आता पुन्हा काहीतरी नवीन पाहायला मिळणार का असं बोललं जातंय. आणि राज ठाकरे सध्या दिल्लीत आहेत आणि त्यांच्या या भाजपच्या नेत्यांसोबतची जी त्यांची बैठक पार पडते याचा अर्थ कुठेतरी मनसे आणि भाजपच्या युतीशी जोडला जातोय. भविष्यात लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीनं मनसे भाजप युती पाहायला मिळणार का असा प्रश्न सध्या निर्माण झालेला आहे. खरं तर मनसे भाजपच्या युतीच्या चर्चा या याआधी सुद्धा रंग रंगलेल्या आहेत. याआधी सुद्धा राज ठाकरे यांच्या भेटी मनसेचे भाजपचे वरिष्ठ नेत्यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली होती. स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा मागच्या काही दिवसांपूर्वी किंवा काही महिन्यांपूर्वी राज ठाकरे यांच्या भेटीला आले होते. राज ठाकरे यांच्या निवासस्थानी ही सदिच्छा भेट झाली होती आणि या भेटीचेच कुठेतरी संबंध हे मनसे भाजपच्या युतीशी जोडले जात असताना आता मात्र स्वतः राज ठाकरे हेच दिल्लीत गेले आहेत. दिल्लीत त्यांची महत्त्वाची बैठक पार पडते. लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीनं या बैठकीमध्ये काही महत्त्वाची चर्चा होते का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे, कारण देशातली जी एन डी एची जी आहे यामध्ये आता कुठेतरी मनसेचा सुद्धा या एन डी एमध्ये समावेश होणार का असं चित्र सध्या पाहायला मिळतंय किंवा तशाच घडामोडी आता देशाच्या राजकारणात पाहायला मिळत आहेत. राज ठाकरे हे दिल्ली दौऱ्यावर आहेत. सोमवारी रात्री अचानकच ते चार्टर्ड विमानानं दिल्लीला पोहोचले, दिल्लीसाठी ते रवाना झाले आणि आज सुद्धा भाजपची कोअर कमिटीची बैठक पार पडते आणि याच दौऱ्यामध्ये किंवा याच दरम्यान राज ठाकरे सुद्धा दिल्लीत पोहोचले आहेत. केंद्रीय गृहमंत्री amit shah असतील किंवा भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष j p nadda यांच्यासोबत राज ठाकरे यांची काल भेट झाली असल्याची माहिती आहे. काही दिवसांपूर्वीच भाजपकडून दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाची जी जागा आहे ती मनसेला सोडणार असल्याची चर्चा रंगली होती आणि त्यामध्येच bala nandgaonkar यांचं नाव सुद्धा चर्चेत आलं होतं. आणि अशाच याच चर्चेनंतर आता आपण पाहतोय की स्वतः राज ठाकरे हे दिल्लीला रवाना झाले. दिल्लीत मनसे आणि भाजपच्या युतीची चर्चा होऊ शकते अशी दाट शक्यता वर्तवण्यात येते. खरं तर याआधी सुद्धा मनसे भाजपच्या युतीच्या चर्चा रंगल्या होत्या, मात्र या चर्चा कायमच हवेतच विरल्याचं पाहायला मिळालं. पण आता मात्र लोकसभा निवडणुका जवळ आलेल्या असतानाच आणि तारखा निवडणुकांच्या तारखा जाहीर झालेल्या असताना राज ठाकरे हे अचानक दिल्लीला गेलेत. यामुळे नक्कीच या भेटीला महत्त्व प्राप्त झालंय. आज सुद्धा आज मंगळवार आहे, आज राज ठाकरे हे दिल्लीतच आहेत. या दौऱ्यामध्ये नेमकं काय घडतंय, काय घडणार, या बैठकीमध्ये काय होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. अगदी मनसेच्या सर्व नेत्यांना सुद्धा राज ठाकरे काय बोलणार याची प्रतीक्षा लागलेली आहे. राज ठाकरे दिल्लीला रवाना झाल्यापासूनच युतीच्या चर्चांना जोर आलेला आहे आणि तशी शक्यता सध्या राजकारणात वर्तवण्यात येते. यामध्ये मनसे भाजपच्या युतीच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण घडामोडी घडताना पाहायला मिळत आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही सुद्धा आता भाजप किंवा शिंदे गट आणि राष्ट्रवादीचा अजित पवार गट यांच्या महायुतीत सामील होणार का अशा एक प्रश्न निर्माण झाला आहे. कारण ज्या हालचाली कालपासून घडतायत, ज्या हालचालींना इतका वेग आलाय त्यामुळेच या चर्चा सुरू झालेल्या आहेत. राज ठाकरे यांच्यासोबत त्यांचे सुपुत्र amit thackeray हे सुद्धा असल्याची माहिती आहे. आणि जेव्हा राज ठाकरे हे दिल्लीत पोहोचले, दिल्लीत पोहोचताच त्यांनी माध्यमांशी संवाद साधला, माध्यमांना त्यांनी प्रतिक्रिया दिली आणि नेमकं राज ठाकरे इथं का आले ते असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला. त्यावर राज ठाकरे असं म्हणाले की मला दिल्लीत या असं असा निरोप आला आणि त्यानंतर मी लगेचच दिल्लीला आलो अशी प्रतिक्रिया राज ठाकरे यांनी दिली आहे. मात्र भेटीचं कारण काय आहे ते मात्र राज ठाकरे यांनी सांगितलेलं नाही. त्यामुळे हे जे भेटीचं कारण आहे ते अद्याप तरी गुलदस्त्यात आहे. याच संदर्भात मनसेचे नेते sandeep deshpande यांनी सुद्धा काहीच वेळापूर्वी माध्यमांशी संवाद साधला आणि राज ठाकरे हे दिल्लीत असल्याची माहिती सुद्धा sandeep deshpande यांनी दिली आहे. तसंच थोड्याच वेळानंतर म्हणजे काही तासांनंतरच राज ठाकरे हे आम्हाला त्यांच्या भेटीबद्दल किंवा त्यांच्या दिल्लीत जाण्याचा कारण स्पष्टीकरण त्याबाबत देतील अशी प्रतिक्रिया sandeep deshpande यांनी दिली आहे. राज ठाकरे हित बघून निर्णय घेतील असं सुद्धा sandeep deshpande यांनी म्हटलंय. पाहूयात.
त्यांनी निश्चितपणे उत्तर दिलं की मला बोलावलं म्हणून मी आलोय.
मी तेच तुम्हाला सांगितलं की साहेब दिल्लीला गेले ही गोष्ट खरी आहे. कशासाठी गेले आहेत, कोणाला भेटणार आहेत का, काय होणार आहे, मला असं वाटतं येणाऱ्या काही तासात स्पष्ट होईल.
संदीपजी, खरं तर जागा वाटपाचा महायुतीचा तिढा अजून सुटलेला नाहीये, त्यात तुमची एंट्री, तुमच्या वाट्याला काय येणार, त्यानंतर भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस हे तुम्हाला मदत करणार का, असे वेगवेगळे अनेक प्रश्न इकडे निर्माण झालेले आहेत. कारण का आधीच पहिली भाजप आणि शिवसेनेची युती होती, त्यात राष्ट्रवादीने एंट्री घेतली, त्यात आता मनसे एंट्री घेणार. ह्या महायुतीत सहभागी होणं <clears throat> आपल्याला एक कार्यकर्ता नेता म्हणून आपली काय भावना?
असं आहे, सन्माननीय राजसाहेब ठाकरे जो निर्णय घेतील आम्हाला संपूर्ण विश्वास आहे की तो महाराष्ट्राच्या हिताचा असेल. जो निर्णय घेतील तो पक्षाच्या हिताचा असेल आणि ते जे आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे काम करणं हे महाराष्ट्र सैनिक म्हणून आमचं कर्तव्य आम्ही मानतो आणि आम्ही त्या आदेशाप्रमाणे आतापर्यंत काम करत आलोय. कधी यश आलं कधी अपयश आलं, पण त्यांनी खचून न जाता ते जो आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही काम करत आलोय आणि यापुढेही साहेब जो आदेश देतील त्याप्रमाणे त्याची अंमलबजावणी रस्त्यावर करण्याची जबाबदारी ही महाराष्ट्र सैनिक म्हणून आमची असेल.
काय निमित्त होतं?
नुकत्याच हाती आलेल्या माहितीनुसार आता भाजपचे नेते vinod tawde यांनी सुद्धा ते सुद्धा राज ठाकरे यांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. खरं तर राज ठाकरे हे पोहोचण्याआधीच भाजपचे अन्य काही नेते सुद्धा काल दिल्लीला पोहोचले आणि केंद्रीय गृहमंत्री amit shah यांच्या निवासस्थानी काल उशिरानं ही बैठक झाल्याची माहिती आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे सुद्धा राज ठाकरे यांच्या आधीच दिल्लीला पोहोचले आहेत आणि या सर्व नेत्यांच्या उपस्थितीतच आता amit shah यांच्यासोबत राज ठाकरे यांची बैठक होत असल्याची माहिती आहे. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना घेऊन राज ठाकरे यांच्यासोबत ही चर्चा सुरू आहे आणि या चर्चेअंती नेमका काय तोडगा निघणार, मुळात ही चर्चा कशा संदर्भात असणार, मनसे आणि भाजपची युती होणार का, असा प्रश्न सुद्धा या निमित्तानं उद्भवलेला आहे. राज ठाकरे यांनी जी पहिली प्रतिक्रिया दिली जेव्हा राज ठाकरेंना दिल्ली विमानतळावर माध्यमांनी गाठलं तेव्हा राज ठाकरे यांनी असं म्हटलंय की मला दिल्लीत या असा निरोप आला होता, मात्र कारण नेमकं काय असणार हे राज ठाकरे जेव्हा माध्यमांशी संवाद साधतील किंवा ही बैठक पार पडेल या बैठकीनंतरच आपल्याला या भेटीबाबतचं कारण सुद्धा समजणार आहे. पण नक्कीच राज ठाकरे स्वतः दिल्लीला पोहोचले आहेत, त्यामुळे या भेटीला महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आणि लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीनं किंवा निवडणुका तारखा जाहीर होताच राज ठाकरे ही भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेत आहेत. मुळात भाजपचे महाराष्ट्रातले प्रमुख नेते म्हणून देवेंद्र फडणवीस सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत, त्यामुळे नेमकं देवेंद्र फडणवीसांना पुन्हा आता शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्या पाठोपाठ मनसेला सुद्धा आपल्या युतीत समाविष्ट करून घेण्यात यश मिळणार का असाही प्रश्न या निमित्तानं उद्भवलेला आहे. दरम्यान bala nandgaonkar हे दक्षिण मुंबई चा जो लोकसभा मतदारसंघ आहे इथून बाळासाहेब नांदगावकर बाळा नांदगावकर यांची सुद्धा एक नाव चर्चेत आहे आणि त्यांचं नाव सुद्धा या निवडणुकीसाठी पुढे येत आहे आणि यावेळी भाजप मनसेला ही जागा सोडणार असल्याची चर्चा सुद्धा काही दिवसांपासून सुरू झाली होती. बाळा नांदगावकरांविषयी बोलायचं झालं तर दक्षिण मुंबईच्या लोकसभा मतदारसंघातून ते सलग पाच वेळा निवडून आलेले आहेत. इथं त्यांनी याआधी सुद्धा आमदार म्हणून त्यांनी नेतृत्व केलेलं आहे, पण आता मात्र परिस्थिती बदललेली आहे. आता हा दक्षिण मुंबईचा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो आणि त्यामुळे इथे आता मनसेच्या मानानं नक्कीच शिवसेनेचं पारडं जे आहे ते जड मानलं जातं. शिवसेनेचा हा बालेकिल्ला आहे आणि आता मात्र ठाकरेंना शह देण्यासाठी किंवा शिवसेनेत झालेल्या बंडानंतर जे भाजपने एका पाठोपाठ एक जे शिवसेना किंवा उद्धव ठाकरे यांना जे धक्के दिले आहेत त्यानंतर आता पुन्हा हा दक्षिण मुंबईचा जो मतदारसंघ आहे, शिवसेनेचा जो गड आहे तो सुद्धा भाजपला शिवसेनेकडून ठाकरेंकडून काढून घेण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं बोललं जातं आणि त्यातच ही जागा जी आहे ती भाजपकडून मनसेला सोडणार असल्याची चर्चा सुद्धा सुरू झालेली आहे. आणि अशातच ही जी बैठक पार पडते, विशेष म्हणजे sandeep deshpande यांनी थोड्या वेळापूर्वी जी माध्यमांना प्रतिक्रिया दिली त्यामध्ये sandeep deshpande असं सुद्धा म्हणतायत की बाळा नांदगावकर हे आमचे ज्येष्ठ नेते आहेत आणि ते जर का दिल्लीत गेले तर आमच्यासाठी आनंदच असेल, आम्हाला आनंदच होईल अशी प्रतिक्रिया sandeep deshpande यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे बाळा नांदगावकरांच्या दृष्टीनं सुद्धा ही बैठक आजची महत्त्वाची मानली जाते. आजच्या या बैठकीसाठी अनेक नेते उपस्थित आहेत. मात्र यापूर्वी सुद्धा जर का आपण आधीचा काही घटनाक्रम पाहिला तर अगदी आशिष शेलारांपासून थेट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांपर्यंत अनेक भाजपच्या नेत्यांनी राज ठाकरे यांची भेट घेतलेली आहे. मागच्या काही काळामध्ये देवेंद्र फडणवीस असतील, vinod tawde असतील, नारायण राणे सुद्धा आणि आशिष शेलार, चंद्रशेखर बावनकुळे अशा अनेक नेत्यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली आहे. राज ठाकरे यांच्या घरी जाऊन त्यांनी यापूर्वी भेटीगाठी घेतल्या होत्या आणि आता मात्र स्वतः राज ठाकरेच amit shah यांच्या भेटी यांची भेट घेण्यासाठी दिल्लीत गेलेले आहेत. त्यामुळे अनेकांनी या संदर्भात आश्चर्य व्यक्त केलंय. मात्र या भेटीमुळे मनसे आणि भाजपच्या युतीचे युतीचा युती आपल्याला पुन्हा पाहायला मिळणार का असाही प्रश्न निर्माण झालेला आहे. या राज ठाकरे यांच्या भेटी नंतर किंवा या बैठकीनंतर राज ठाकरे नेमका काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं आणि दिल्लीतल्या ह्या हालचालींवर आपलं सुद्धा लक्ष असणारच आहे.